एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला अशी ओळख असणाऱ्या सांगली लोकसभा मतदारसंघातून सलग दुसऱ्या वेळेला काँग्रेसचा हात निवडणुकीच्या रिंगणातून हद्दपार झालेला आहे. मागील वेळेस स्वाभिमानी शेतकरी संघटनेला मतदारसंघ दिला तर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने हा मतदारसंघ हिसकावून घेतला आहे. सांगली लोकसभा मतदारसंघ काँग्रेसने गमावल्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांच्यामध्ये प्रचंड प्रमाणात संताप आहे. हा संताप कितपत महाविकास आघाडीमध्ये बिघाडी निर्माण करू शकतो आगामी काळात कळेलच. पण सांगलीची जागा ठाकरे गटाकडे गेल्यामुळे राजकारणात काय इम्पॅक्ट पडू शकतो ते आपण पाहूया. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तसेच अशा सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. काल परवापर्यंत काँग्रेसचे नेते सांगलीची जागा काँग्रेसलाच मिळणार असे सांगत होते. मात्र गेल्या 15 दिवसापासून महाविकास आघाडीमधील शिवसेनेने उमेदवार जाहीर करून प्रचारालाही सुरुवात केली आहे. महाविकास आघाडीच्या संयुक्त उमेदवार यादीची प्रतीक्षा न करता ठाकरे शिवसेनेने कोणत्याही परिस्थितीत सांगलीची जागा सेनेलाच आहे असा ठाम आत्मविश्वास व्यक्त केला होता आणि तसे झाले सुद्धा. पण महाविकास आघाडीने चंद्रहार पाटील हे अंतिम उमेदवार जाहीर केले असले तरी सांगलीतला संघर्ष मिटला असे म्हणता येणार नाही. कदाचित अपक्ष म्हणून विशाल पाटील यांना आखाड्यात उतरवण्यासाठी सांगलीमधील काँग्रेसचे नाराज कार्यकर्ते तयार होऊ शकतात, याचाही विचार महाविकास आघाडीच्या नेत्यांनी करावा लागणार आहे. देशपातळीवर काँग्रेसची अधोगती सुरू असताना तडजोडीच्या राजकारणात जर हक्काच्या आणि पारंपरिक जागा मिळाल्या नाही तर पक्षनिष्ठा काय कशासाठी असा सवाल सामान्य कार्यकर्त्यांनी उपस्थित केला आहे. काँग्रेसमध्येही आपापल्या गटाचे मतभेद आहेत. मात्र यावेळी कधी नव्हे ते काँग्रेस एक झाल्याचे चित्र पाहायला मिळाले आहे. उमेदवार म्हणून विशाल पाटील यांच्या एकमेव नावाची शिफारस जिल्हा व प्रदेश पातळीवरून करण्यात आली होती. त्यासाठी vishwajeet kadam, पृथ्वीराज पाटील तसेच काँग्रेसचे दिग्गज नेते एक झाले आहेत. अखेरच्या तहात मात्र हक्काची जागा गमवावी लागल्याची वेदना सच्च्या कार्यकर्त्यांच्या मनात राहिलीच आहे. खासदार संजय राऊत यांनी सांगलीत येऊन पक्ष बांधणीपेक्षा काँग्रेसच्या हेतूबद्दल संशय व्यक्त करून माजी राज्यमंत्री आमदार vishwajeet kadam यांच्या भाजप प्रवेशाची शंका उपस्थित करून मोठा गोंधळ निर्माण केला होता. एवढेच नव्हे तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीने नौटंकी बंद करून ठाकरे शिवसेनेचा प्रचार सुरू करावा असे विधान केले होते. यावर प्रत्युत्तर देताना ही आक्रमक भाषा मुंबईमध्ये चालते, इथे नाही, असे विधान विशाल पाटील यांनी केले होते. सांगलीची जागा ही ठाकरे गटाकडे गेल्यानंतर सांगलीतील पदाधिकाऱ्यांनी आता राजीनामा देण्यास सुरुवात केली आहे. काँग्रेसचे ओबीसी विभागाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष डॉक्टर विवेक बाबुराव गुरव आणि काँग्रेसचे ओबीसी विभागाचे सांगली जिल्हा ग्रामीण अध्यक्ष आप्पासाहेब खोत यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. विशाल पाटील हे सक्षम उमेदवार आहेत, त्यांनाच उमेदवारी मिळाली पाहिजे अशी भूमिका कार्यकर्त्यांनी घेतली आहे. निर्णय बदलावा आणि काँग्रेससाठी ही जागा सोडण्यात यावी अशी मागणी पदाधिकाऱ्यांनी केली आहे. माजी मंत्री vishwajeet kadam हे युवा नेते विशाल पाटलांसाठी प्रयत्न करत होते, परंतु त्यांना यश आले नाही. सांगली जिल्ह्यात काँग्रेसची ताकद मोठ्या प्रमाणात. मागच्या वेळी देखील स्वाभिमानीसाठी ही जागा सोडण्यात आली होती. यावेळी देखील ही जागा सोडली आहे.
त्यामुळे काँग्रेसमध्ये प्रचंड नाराजी आहे. काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते सांगली जिल्ह्यात भाजपशी संघर्ष करत काँग्रेसच्या प्रदेश आणि केंद्र स्तरावरच्या वरिष्ठ नेत्यांनी आतापर्यंत स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांना त्यांना पाठबळ देण्याऐवजी पाठ दाखवण्याचे काम केले आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यामधील काँग्रेस नेते हे नाराज असल्याचे दिसत आहे. लोकसभेची सांगलीची जागा न मिळाल्याने नाराज झालेल्यांमधून सन 2009च्या विधानसभा निवडणुकीत जत विधानसभा निवडणुकीत झालेल्या काँग्रेस पॅटर्नची चर्चा जोर धरू लागली आहे. 2009मध्ये जतची जागा राष्ट्रवादीकडे गेल्याने काँग्रेस कमालीची नाराज होती. त्यावेळची काँग्रेसची नाराजी टोकाला गेली होती. संपूर्ण तालुका काँग्रेस बरखास्त करून सर्वजण तत्कालीन भाजपचे उमेदवार प्रकाश शेंडगे यांच्या पाठीशी उभे ठाकले होते. त्यात शेंडगे हे विजयी झाले होते. आताही सांगलीमध्ये तोच पॅटर्न अवलंब व्हावा असे कार्यकर्ते म्हणत आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणूक लढवण्याच्या भूमिकेत असलेले विशाल पाटील यांचे बंधू प्रतीक पाटील यांनी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चेला उधाण आले आहे. त्यामुळे विशाल पाटील आता वंचितच्या माध्यमातून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का याकडे आता सगळ्यांचे लक्ष राहिले आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.